बघा, कोणाला सोयाबीनचं जास्त उत्पादन आलं की आपण लगेच विचारतो, कोणती जात होती, कोणतं खत दिलं होतं, काय फवारणी केली होती. त्यापुढे आपले फारसे प्रश्न जात नाही. आणि मग इतरांनी वापरलेलं वाण, इतरांनी दिलेली खतं, इतरांनी केलेली फवारणी आपण सुद्धा आपल्या शेतामध्ये करतो आणि आपल्याला दिसतंय, आपल्याला मात्र तसं उत्पन्न येत नाही. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी संतोष वाळके, नोडल अधिकारी, स्मार्ट प्रकल्प वाशिम. आपल्या भागातलं मुख्य पीक म्हणजे सोयाबीन आणि या सोयाबीन पिकाला पर्यायी पीक म्हणून आपल्या भागामध्ये अजूनपर्यंत तरी इतर दुसरं कोणतं पीक पाहिजे तसं रुजलेलं दिसत नाही. मात्र सोबतच सोयाबीन पिकाची उत्पादकता दिवसेंदिवस कमी होत आहे, तर उत्पादन खर्च मात्र वाढत आहे आणि असंच चालू राहिलं तर येणारी परिस्थिती अधिक भयावह होईल, म्हणजे उत्पादन खर्च सुद्धा भरून निघणार नाही. म्हणून सोयाबीन पिकाच्या उत्पादकता वाढीसोबतच आपला उत्पादन खर्च सुद्धा कसा कमी होईल याबाबत मी आज बोलणार आहे. परंतु सोयाबीन म्हटलं की आपल्याला काही हे नवीन पीक नाही आहे, आपल्या अंगवळणी पडलेलं आणि आपल्या सर्वांना आवडलेलं, आणि म्हणून तर आपण मागील तीस पस्तीस वर्षापासून हे एकच एक पीक वर्षानुवर्षे एवढ्या मोठ्या क्षेत्रावर आपण घेत आहोत. आपल्याला हेही माहित आहे की इतर पिकाच्या मानाने सोयाबीन आपल्याला मागील तीस वर्षापासून चांगली साथ देत आहे. परंतु आजकाल बियाणं, खतं आणि कीटकनाशकावरील वाढलेला खर्च, सोबतच किडीमुळे किंवा वातावरणातील इतर बदलामुळे दिवसेंदिवस सोयाबीनचं कमी येत असलेलं उत्पादन आणि त्या उत्पादित झालेल्या सोयाबीनला मिळत असलेला सध्याचा बाजारभाव, या सर्व गोष्टीमुळे ही पीक आजकाल पाहिजे तसं फायद्याचं राहिलं नाही. आपल्याला हे पीक पाहिजे तसं परवडत नसताना सुद्धा आपण घेत आहोत का? मी अनेक शेतकऱ्यांना हा प्रश्न विचारला तर त्यांचं उत्तर होतं की सध्या दुसरा पर्याय पण नाही. सोयाबीन व्यतिरिक्त इतर साधं ज्वारीचं पीक घेतो म्हटलं तर जंगली जनावरं जसे रोई, डुक्कर, माकड हे दुसऱ्या पिकाला हाती सुद्धा येऊ देत नाही. त्या शेतकऱ्यांना सांगितलेले हे कारण सुद्धा अगदी बरोबर आहे. त्यामुळे आज मी सोयाबीनचा खर्च कमी करून उत्पादन वाढवण्याचा जो एकमेव पर्याय आपल्या हातात आहे त्याबद्दल बोलणार आहे. मी बोलत आहे ती गोष्ट नीट समजून घेणं खूप आवश्यक आहे. मला जसंच्या तसं ऐकायचं आहे, अन्यथा मी आता बोलत असताना मी सांगितलेलं तंत्रज्ञान किंवा एखादी नवीन गोष्ट आपल्याला आवडेल, आपण त्या गोष्टी केला तर आपला फायदा सुद्धा होईल असंही आपल्याला वाटेल, परंतु मध्येच आपल्या डोक्यामध्ये पाल चुकचुकेल, एक शंका येईल किंवा एखादा विचार येईल आणि आपण स्वतःला असं समजा, अरे मी लहान कोरडवाहू गरीब शेतकरी आहे, मला कुठे हे शक्य आहे, आपल्याला नाही जमणार, असाही आपल्या डोक्यामध्ये विचार येईल आणि आपण आपल्याला आलेल्या या विचारासोबत वाहत जाल, मला न ऐकता.
जसं की आपण आपल्या घराच्या दिशेनं जातोय आणि इव्हन बाईकवर जाताना सुद्धा आपल्याला दिसेल की घर मागं राहतं आणि आपण विचारा विचारामध्ये पुढे जातोय. तसंच शेतकरी बंधूंनो, इथं सुद्धा तसंच होऊ शकतं. मला सांगायचं ते न ऐकता तुम्ही तुमच्याशी बोलत राहाल, तुमच्या डोक्यामध्ये येणाऱ्या विचारांसोबत वाद जाल आणि ते विचारांना ऐकणार आणि हा व्हिडिओ संपणार आणि वेळ नसल्यामुळे हा व्हिडिओ परत बघणार नाही आणि मी सांगितलेल्या गोष्टीपासून वंचित राहाल किंवा त्या करणार नाही, तर त्याचा मित्रांनो काही फायदा सुद्धा होणार नाही. त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ शांततेनं पाहावा आणि माझा शब्दन शब्द जसाच्या तसा ऐकावा ही माझी विनंती आहे. बघा, कोणाला सोयाबीनचं जास्त उत्पादन आलं की आपण लगेच विचारतो, कोणती जात होती, कोणतं खत दिलं होतं, काय फवारणी केली होती. त्यापुढे आपले फारसे प्रश्न जात नाही. आणि मग इतरांनी वापरलेलं वाण, इतरांनी दिलेली खतं, इतरांनी केलेली फवारणी आपण सुद्धा आपल्या शेतामध्ये करतो आणि आपल्याला दिसतंय, आपल्याला मात्र तसं उत्पन्न येत नाही. मित्रांनो, ह्या गोष्टी तर महत्त्वाच्या आहेत, वाण, खत किंवा फवारणी ह्या महत्त्वाच्या आहेत, परंतु त्याही पेक्षा काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्याकडे आपलं लक्ष जात नाही किंवा आपल्याला माहीत असेल पण आपण ते करत नाही किंवा त्याला पाहिजे तसं महत्त्व देत नाही. सो मी या ठिकाणी नवीन काही गोष्टी न सांगता आपल्याला जे माहीत आहेत पण आपण त्याकडे गांभीर्यानं न पाहता किंवा त्याबाबत चर्चा सुद्धा करत नाही, त्याबाबत या ठिकाणी मी आपल्यासोबत चर्चा करणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकावा आणि त्यानंतर विचार करून तुम्ही तुमचा निर्णय घ्यायचा आहे. तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करू शकता. सो सोयाबीनचं मॅक्झिमम उत्पादन येण्याच्या दृष्टीने सर्वात पहिला महत्त्वाचा कोणता मुद्दा असेल तर ते म्हणजे सोयाबीनच्या वाणानुसार आणि जमिनीच्या मगदुरानुसार दोन झाडातील अंतर आणि दोन ओळीतील अंतर योग्य असणं. म्हणजे दोन ओळीतील अंतर हे पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर असणं आणि दोन झाडातील अंतर हे पाच ते दहा सेंटीमीटर असणं खूप आवश्यक आहे. म्हणजे सोयाबीनच्या काही जाती ज्यांना जास्त फांद्या लागतात तर त्यांच्यासाठी जास्त अंतर ठेवावं लागेल, काही जातींना कमी अंतर लागतं. त्यामुळे पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर हे तासातील अंतर आणि पाच ते दहा सेंटीमीटर हे ओळीतील अंतर ठेवायचं आहे. शिवाय आपल्या जमिनीच्या मगदुराप्रमाणे हे अंतर थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. आपण सोयाबीनचं जे वाण निवडता त्या वाणानुसार ओळीतील आणि झाडातील अंतर कमी झालं किंवा जास्त झालं तर दोन्ही परिस्थितीमध्ये उत्पादन कमी येतं. शिवाय झाडांची संख्या हेक्टरी योग्य असून चालत नाही, तर सर्व शेतामध्ये ते सारख्या अंतरावर असणं सुद्धा आवश्यक आहे. नाहीतर कुठं दाट झालं आणि कुठं पतलं झालं आणि त्याचा उत्पादनावर खूप मोठा परिणाम होतो. परंतु शेतकरी बंधूंनो, सोयाबीनच्या झाडाची हेक्टरी योग्य संख्या राहण्याच्या दृष्टीने सुरुवातीपासून नियोजन नाही केलं तर मात्र त्यामध्ये फारसा बदल करता येत नाही आणि मग उत्पादनावर जो परिणाम व्हायचा तो होतो.
जास्त झाडांची संख्या झाली तर सूर्यप्रकाशासाठी स्पर्धा होऊन, अन्नद्रव्यासाठी स्पर्धा होऊन फक्त झाडांची उंची वाढते, त्या झाडाला शेंगा मात्र फारशा लागत नाहीत. आपण आपल्या शेतामध्ये बघू शकता, जिथं दाट सोयाबीन झालंय फक्त काड्या उभ्या आहेत, त्या झाडाला सोयाबीनच्या शेंगाच नाही आहेत. आणि त्याचसोबत झाडे कमी झाली म्हणजे काही ठिकाणी जर रान खाली राहिलं तर त्याचा सुद्धा उत्पादनावर परिणाम होतो. त्यामुळे प्रथम ही झाडांची संख्या योग्य ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो त्याबाबत विचार करू. तर यासाठी पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं घरचं बियाणं असो किंवा तुम्ही बाजारातून आणलेलं बॅगचं बियाणं असो, शेतकरी बंधूंनो, पेरणीपूर्वी बियाण्याची उगम क्षमता तपासणे अति महत्त्वाचं आहे. बियाण्याची उगम क्षमता जर सत्तर टक्के असेल तर बियाणं उत्तम आहे असं आपण समजू शकतो. उगम क्षमता कमी असलेलं बियाणं पेरलं तर झाडांची योग्य संख्या योग्य अंतरावर मिळत नाही. त्यामुळे आपण पेरणी करत असलेल्या बियाण्याची उगम क्षमता किती आहे हे आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक आहे. सोयाबीनच्या त्या सर्टिफाईड बॅगवर कितीही उगम क्षमता लिहिलेली असेल तरी सुद्धा ती बॅग आपल्यापर्यंत पोहोचताना अनेक ठिकाणी आदळआपट होते आणि त्यामुळे त्या बियाण्याची उगम क्षमता कमी होऊ शकते. कारण सोयाबीनचं बियाण्याचं वरचं जे कव्हर आहे ते खूप नाजूक आहे, त्याला जर एका ठिकाणी मार लागला तर ती उगवत नाही. त्यामुळे सर्टिफाईड बॅगचं जरी बियाणं असेल तरी सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचताना त्यामध्ये आदळउपट होऊन त्याची उगवण क्षमता सुद्धा कमी होऊ शकते. आता ही उगवण क्षमता कशी तपासायची यासाठी आपल्या गावातील कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधला तर ते आपल्याला प्रात्यक्षिक करून दाखवतील. तसेच आपल्या आजूबाजूला अनेक शेतकरी असतील की ह्या गोष्टी ते करतात. शेतकरी बंधूंनो, सोयाबीन बियाण्याची उगवण क्षमता तपासणे हे एकदम सोपं आणि साधं काम आहे. त्यासाठी सोयाबीनच्या शंभर बिया न निवडता सरसकट घ्यायच्या आणि ओल्या गोणपाटावर किंवा एखादा न्यूजपेपर असेल किंवा टिश्यू पेपर असेल त्या ठिकाणी उगवण्यासाठी ठेवायच्या आणि त्याची गुंडाळी करून अंधाऱ्या ठिकाणी ठेवायचं. त्यानंतर त्यामध्ये ओलावा सुद्धा टिकून राहिला पाहिजे या दृष्टीने पाणी शिंपडायचं. हे शक्य नसेल तर दुसरी पद्धत म्हणजे सोयाबीनच्या बिया सावलीत मातीमध्ये दोन ते पाच सेंटीमीटर खोलीवर पेरायच्या आणि त्यापैकी किती बिया निरोगीपणे उगवतात हे मोजून काढायचं. आहे ना एकदम सोपं. म्हणजे शंभर बियापैकी किती बिया उगवल्या, जर शंभर पैकी सत्तर किंवा त्यापेक्षा जास्त बिया उगवल्या म्हणजे बियाणे उगवण क्षमता चांगली आहे आणि हे बियाणं पेरणीसाठी योग्य आहे असं आपण समजू शकतो. आता माझा पहिला प्रश्न आहे की आपण बियाण्याची उगवण क्षमता तपासून पेरणी करता का? जर आपण उगवण शक्ती तपासून बियाणं पेरत असाल तर आपलं अभिनंदन.
आणि आता मी आपल्याला विनंती करेल की आपल्या जवळच्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा याचं महत्त्व पटवून सांगा, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आता दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे की बियाण्याची बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी. आपल्याला माहित आहे की आपण सोयाबीनला तीन प्रकारच्या बीज प्रक्रिया करतो. पहिली महत्त्वाची बीज प्रक्रिया म्हणजे बुरशीनाशकाची, ज्यामध्ये रासायनिक आणि जैविक अशा दोन्ही किंवा यापैकी एक आपण करू शकतो, ज्यामुळे बियाणं सडण्याचं किंवा मर मुळकूज रोगामुळे नुकसान कमी होऊन निरोगी झाडांची योग्य संख्या राखल्या जाते आणि आपल्याला झाडांची योग्य संख्या योग्य अंतरावर मिळते. रासायनिक बुरशीनाशकामध्ये कार्बॉक्झिन सदोतीस पॉईंट पाच टक्के अधिक थायरम सदोतीस पॉईंट पाच टक्के हे जे बुरशीनाशक आहे हे प्रति किलो तीन ग्रॅम याप्रमाणे लावायचे आहे. आणि ही रासायनिक बीज प्रक्रिया पेरणीपूर्वी दोन महिन्यापासून आपण आधी करून ठेवू शकतो. आता सुद्धा तुम्ही करू शकता. वेळेवर घाई होऊ नये म्हणून ही बीज प्रक्रिया आधीच केलेली कधीही चांगलं. आता दुसरी महत्त्वाची बीज प्रक्रिया म्हणजे कीटकनाशकाची. जर आपल्या भागामध्ये खोड माशीचा प्रादुर्भाव असेल तर त्यासाठी थायमेथॉक्झॅन तीस टक्के सहा मिली प्रति किलो याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी. शेतकरी बंधूंनो, खोड माशी हा आपल्या डोळ्यानं न दिसणारा परंतु मोठ्या प्रमाणात सोयाबीनच्या उत्पादनामध्ये घट आणणारा आपला शत्रू आहे. कधी कधी तर ज्या झाडावर खोड माशी आहे ते झाड हिरवंगार दिसतं, पीक चांगलं वाटतं, परंतु त्याला पाहिजे तशा शेंगा लागत नाही किंवा लागल्या तर त्यातील दाणे पाहिजे तसे भरत नाही. आपण जर सोयाबीनचं खोड चिरून पाहिलं तर आतून काळं पडलेलं दिसतं. वरून या किडीचा प्रादुर्भाव सहसा डोळ्यांना दिसतही नाही. ही खोड माशी सहसा नजरेस पडत नाही. शिवाय या खोड माशीची अळी, जिला आपण मॅगोट म्हणतो, ती जेव्हा खोडामध्ये लपून खात असते तर त्यावेळी झाडावर कोणतंही नुकसान दिसत नाही. त्या अळीपासून बनलेला मॅगोटचा कोश हा खोळामध्येच राहतो आणि ही माशी मग त्या खोळाला बारीक छिद्र करून बाहेर पडते. आपल्याला दिसतंय की सोयाबीनच्या खोळावर एक छोटं छिद्र दिसतं, म्हणजे या स्थितीपर्यंत त्या खोड माशीनं नुकसान केलेलं असतं, खोड माशी त्यातून बाहेर पडलेली असते. तरी आपल्या भागात या खोड माशीचा प्रादुर्भाव मागच्या वर्षी आला असेल आणि या वर्षी आपल्या पिकाला तिच्यापासून नुकसान होऊ नये म्हणून थायमेथॉक्झॅन तीस टक्के या कीटकनाशकाची सहा मिली प्रति किलो याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी. म्हणजे पुढील फवारणीचा खर्च वाचून खोड माशीमुळे होणारं नुकसान वाचेल, शिवाय उत्पादन सुद्धा चांगलं येईल. आता माझा दुसरा प्रश्न, हे बुरशीनाशक किंवा आवश्यकता असल्यास कीटकनाशकाची बीज प्रक्रिया आपण केली का? केली असल्यास पुनश्च आपलं अभिनंदन.
आपल्या जवळच्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा याचं महत्त्व पटवून सांगा. हा व्हिडिओ त्यांना आपण पाठवू शकता. आता या रासायनिक बीज प्रक्रियेनंतर सर्वात महत्त्वाची बीज प्रक्रिया म्हणजे जैविक खताची बीज प्रक्रिया, ज्यामध्ये पंचवीस ग्रॅम रायझोबियम अधिक सहा मिली पी एस बी व ट्रायकोडर्मा पाच ग्रॅम किंवा सहा मिली प्रति किलो याप्रमाणे पेरणीपूर्वी दोन तास अगोदर बीज प्रक्रिया करून बियाणं सावलीत सुकवायचं आहे आणि त्यानंतर पेरणी करायची आहे. आपण जैविक खताची बीज प्रक्रिया का करतो हे समजून घेणं सुद्धा खूप आवश्यक आहे, अन्यथा ते तुम्हाला कशी करावी हे समजलं आणि ती बीज प्रक्रिया करण्याची पद्धत सुद्धा सोपी असेल तरी आपण ते करणार नाही जर आपल्याला त्याचं महत्त्व माहीत नसेल तर. शेतकरी बंधूंनो, आपण किंवा आपल्यापैकी इतर शेतकऱ्यांनी जर मातीचे परीक्षण केलं असेल आणि तो रिपोर्ट जर आपल्याला कळाला असेल तर आपल्याला दिसेल की आपल्या जमिनीमध्ये दोनशे पन्नास ते पाचशे किलो नत्र उपलब्ध असूनही कृषी विद्यापीठाने आपल्याला हेक्टरी तीस किलो नत्राची शिफारस केलेली आहे. याचा अर्थ दोनशे पन्नास ते पाचशे किलो नत्र असूनही सुरुवातीला रायझोबियम जीवाणूंची संख्या आपल्या जमिनीत कमी असल्यामुळं जमिनीत असलेला नत्र पिकाला उपलब्ध होऊ शकत नाही. आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढून तो नत्र जमिनीला उपलब्ध करून देईपर्यंत आपण बाहेरून तीस किलो नत्र देतो. त्याचप्रमाणे आपल्या स्फुरद उपलब्ध करून देणारे जीवाणू सुद्धा कमी असल्यामुळे आपण बाहेरून रासायनिक खताद्वारे स्फुरद देतो. या ठिकाणी हे समजून घेणं आवश्यक आहे की आपल्या जमिनीत जर ह्या जीवाणूंची संख्या नसेल आणि आपण कितीही बाहेरून रासायनिक खत दिलं तर त्याचा काहीही परिणाम होणार नाही, काहीही फायदा होणार नाही. पण जर ह्या जीवाणूंची संख्या मोठ्या प्रमाणात असेल तर मात्र आपल्याला दिसेल की कमी खतात सुद्धा जास्त उत्पादन मिळतं. तसंच आपल्यापैकी काही शेतकरी रासायनिक खत न देता सुद्धा चांगलं उत्पादन घेतात. याचा अर्थ त्यांच्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या आवश्यक त्या प्रमाणात उपलब्ध आहे. त्यामुळे एखादी वेळी रासायनिक खत मागं पुढे झालं तर चालेल, परंतु ते खत पिकाला उपलब्ध करून देणारे जीवाणू म्हणजे रायझोबियम पी एस बी यांची बीज प्रक्रिया जरूर करा. काही शेतकरी पेरणीवेळी पेरणी यंत्रातच बीज प्रक्रियेचं औषध टाकतात, तर हे करणं चुकीचं आहे. आपण योग्य पद्धतीने बीज प्रक्रिया केली तर त्यामुळे रोपांची निरोगी वाढ होऊन झाडांची योग्य संख्या योग्य अंतरावर मिळते. आता माझा तिसरा प्रश्न आहे, आपण या रायझोबियम पी एस बीच्या बीज प्रक्रियेचं नियोजन केलं का? जर आपण केलं असेल तर आपलं पुनश्च एकदा अभिनंदन, नसेल केलं तर आताच करा. कारण चांगल्या दर्जाचं जैविक खत पाहिजे असेल तर विद्यापीठ किंवा के व्ही के यांना आधीच ऑर्डर द्यावी लागते, म्हणजे बुकिंग करावं लागतं. वेळेवर आपण जे जैविक खत खरेदी करतो ते जास्त दिवसापूर्वी बनलेलं असतं आणि त्यामुळे त्यामध्ये जीवाणूंची संख्या कमी झालेली असते. त्याचा वापर करून सुद्धा पाहिजे तसा फायदा होत नाही.
आणि विद्यापीठामध्ये ऑर्डर देणं ही एकट्या शेतकऱ्याला परवडणार नाही. त्यामुळे आपल्या जवळच्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा याचं महत्त्व पटवून द्या आणि हा व्हिडिओ सुद्धा त्यांना पाठवा आणि त्यानंतर एकत्र बसून विद्यापीठाकडे किंवा केवीकडे या रायझोबियम पी एस बीची बुकिंग करा. सोबतच शेणखत काय काम करतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्याचा शक्य तेवढा योग्य पद्धतीने वापर करा. शेतातील काडी कचरा न जाळता नॅडेप किंवा इतर पद्धतीने कुजून त्याचं खत तयार करा आणि वापरा. सो मी या भागात इथंच थांबतो. सोयाबीन बाबत आणखीन काही गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत नमस्कार.